आणि या सगळ्या प्रकरणातली धक्कादायक बाब म्हणजे वेणा जलाशयात जिथे हा अपघात झाला तिथे बेकायदेशीरपणे बोटिंग सुरू असल्याचं आता समोर आलंय. आणि या संपूर्ण घटनेचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सरिता कौशिक यांनी.
सकाळपासून सर्च ऑपरेशन सुरू होऊन जवळजवळ 3.5 तास झालेले आहे आणि सकाळपासून अजून फक्त एकच मृतदेह पाण्यातून बाहेर आलेला आहे. काल संध्याकाळी झालेल्या दुर्घटनेमध्ये 11 जणांसह एक बोट बुडाली होती, त्यामधनं 3 जण हे सुरक्षित आहेत. एकाचा शव हे कालच मिळालेलं होतं. आज सकाळी सर्च ऑपरेशन्समधनं अजून एक शव बाहेर आलेला आहे. सध्या सर्च जो आहे तो 6 जणांसाठी सुरू आहे. मात्र खरंच या मंडळींना इथं बोटमध्ये ही मंडळी गेली कशी, बोटमध्ये ह्यांना जायला इथं परवानगी होती का, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आपल्याबरोबर जलसंपदा विभागाचे अधिकारी सुद्धा बरोबर आहेत. सर, काय सांगाल, इथं मच्छीमारांच्या बोटीमध्ये हे गेल्याचं कळतंय, इथे मच्छीमारीला परवानगी होती का, इथं लोकांना बोटिंगची परवानगी होती का?
या प्रकल्पावरती मच्छीमारासाठी परवानगी मत्स्य विभागाकडून दिली जाते. यांना बोटिंगसाठी कुठल्या प्रकारची परवानगी दिली नव्हती. त्या मच्छीमाराच्या बोटिंगमध्ये हे फिरायला गेल्याचे इथे निदर्शन असेल, त्याच्यामुळे दुर्घटना घडलेली आहे.
मच्छीमारांना सुद्धा सध्या इथं कॉन्ट्रॅक्ट दिला होता अशी माहिती आपल्या खात्याकडे आहे का?
अशी माहिती सध्या आमच्याकडे आली नाही, कारण त्यांच्याकडून परस्पर ते दिली जाते मच्छीमार म्हणजे सोसायट्यांना वगैरे. आमच्याकडे माहिती उपलब्ध झाली नाही. MJP आणि ते म्हणजे ऑर्डनन्स फॅक्टरीला पाणी पुरवठ्यासाठी जे स्कीम्स याच्यामध्ये आहेत, थोडंसं खडकाळ भाग आहेत, लोक पर्यटनासाठी येतात आणि ते एन्जॉय करतात, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं असं मध्ये ऑथरायझेशन नाही आहे की इथे बोटिंग करावं म्हणून. प्रिकॉशनरी बोर्ड आपण लावतो, परंतु लोक ते काढून नेतात बऱ्याच ठिकाणी. आणि हे सबमर्जन्सचा भाग आहे, प्रत्येक ठिकाणी डिपार्टमेंटचं माणसं ठेवणं काही अपेक्षित नाही आणि तेवढं मनुष्यबळ पण नाही आमच्याकडे.
आपण बघतो आहोत की मनुष्यबळाचा अभाव आहे, लोकांना इथं बोट नेणं खरं तर त्याचीही परवानगी नाही, मच्छीमारीची सुद्धा परवानगी दिल्याचं ह्यांच्याकडे नाही. मात्र इथे मच्छीमारांनी बोट्या चालवल्या, नुसतं मच्छीमारीसाठीच नव्हे तर इकडे लोकांना सुद्धा अवैध असताना सुद्धा ही मंडळी स्वतःबरोबर बोटीत घालून घेऊन गेली आणि अशा पद्धतीनं एक गैरकानुनी काम केल्यामुळे आपण म्हणू शकतो कायद्याकडे सुव्यवस्थेकडे लक्ष न दिल्यामुळे आज 8 लोकांना आपले जीव गमवावे लागायची स्थिती इथं निर्माण झालेली आहे.